तर आपली चमचमीत अशी अंड्याची भाजी बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता कलर किती सुरेख आलेला आहे. तर नमस्कार, मी महिमा, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण पाहणार आहोत अंड्याची भाजी. तर त्यासाठी मी इथं 4 अंडी उकडून त्याची टरफलं काढून घेतलेली आहेत. तर इथं आपण वाटण करणार आहोत. तर त्यासाठी मी इथं एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. टोमॅटो अशा प्रकारे चिरलेले आहेत मोठे मोठे. इथं खोबऱ्याचे काही काप करून घेतलेले आहेत, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर. आपण याचं वाटण करणार आहोत.
तर आपण याचं मिक्सरमध्ये वाटण करणार आहोत.
तर त्यासाठी मी इथं मिक्सर
तर सगळ्यात पहिल्यांदा मी कांदा टाकला, त्यानंतर टोमॅटो, खोबऱ्याचे तुकडे, खोबऱ्याचे असे पातळ तुकडे करायचे जेणेकरून मिक्सरमध्ये लवकर मिक्स होऊन निघतात. अद्रक, लसूण आणि कोथिंबीर असे हातानंच तोडून टाकली. आता यावर झाकण ठेवून पाणी न टाकताच याची पेस्ट तयार करून घ्यायची. यामध्ये पाण्याचा वापर नाही करायचा, नाही केला तरी चालतो, कारण टोमॅटोला ओलसरपणा असतो. आता ही बारीक पेस्ट तयार करून झाली. तर इथं मी अंड्याची भाजी करण्यासाठी पाणी गरम करून घेतले. तर आता कढई गरम करून त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलं. आता तेल छान गरम झालं की त्यामध्ये हे वाटलेला मसाला टाकायचा. सगळा मसाला टाकून झाला की आता याला कमी गॅसवर छान परतून घ्यायचं. तर इथं तेल सुटेपर्यंत परतून झालं की त्यामध्ये आपण कोरडे मसाले टाकणार आहोत. तर इथं हळद, 1.5 चमचा काळा मसाला, याला मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये 1 चमचा लाल तिखट, मी इथं कलरसाठी वापरलेले. आता छान मिक्स करून घेऊन याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं. आता तेल छान सुटलेले, एकदा मिक्स करून घेऊ. आता इथे मी पाणी गरम करत ठेवलं होतं, तर इथं साधारण 1 ते 1.5 ग्लास मी इथं पाणी टाकलेले. आपल्याला अंड्याच्या भाजीचा रस्सा करायचा आहे, तर त्यासाठी आणि कधीही मसाल्याच्या भाजीमध्ये गरम पाणीच वापरायचं. आता छान मिक्स करून घेऊ.
आणि याला कमी गॅसवर 4 ते 5 मिनिट शिजू देऊ. आता यामध्ये चवीनुसार मीठ एकदा मिक्स करून घेऊ. आता याला 4 ते 5 मिनिट शिजू देऊ. चला तर मग आता इथं रश्श्याला चांगली उकळी आलेली आहे. एकदा छान मिक्स करून घ्यायचं. बघा कलर किती मस्त आलेला आहे. आणि भाजीमध्ये मी काहीच असं वापरलेलं नाही भाजी घट्ट होण्यासाठी, तरी पण रस्सा मस्त घट्ट होतोय. आता इथं काय केलंय मी की हे अंडे आहेत याला चाकून चीर पाडून घेतली. याला तुम्ही पाहिजे असेल तर फ्राय पण करू शकता, पण मी इथं चीर पाडलेली आहे जेणेकरून याच्यामध्ये मसाला रस्सामध्ये जातो आणि अंडी छान लागतात. हे बघा अशा प्रकारे अंडी टाकून झाली. आता याला मिक्स करून घेऊ. तर तयार झाली आहे आपल्या झणझणीत असा अंड्याची भाजी. तर तुम्ही कशा प्रकारे करता हे मला कमेंट करून सांगा आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.